आयलोनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 20 मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर शहर परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, अफवांवर विश्वास न ठेवण्याचे प्रशासनाचे आवाहन. शिर्डी सोलापूर लोकसभेच्या जागा आरपीआयला सोडा, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. कर्जत एमआयडीसीचा प्रश्न पुन्हा न्यायालयात, पाटेगाव-खंडाळा ग्रामपंचायतकडून याचिका दाखल. नगरकरांवर पुन्हा जलसंकट, शहराचा पाणीपुरवठा आज होणार विस्कळीत. महापालिकेकडून 3 दिवसात 1 कोटीची वसुली, थकबाकीदारांचा वसुलीस प्रतिसाद. आदर्श आचारसंहितेची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे निर्देश. लोकसभेसाठी प्रशासन सज्ज, तब्बल 18,000 जणांवर होणार प्रतिबंधात्मक कारवाई. जनआरोग्य योजना गरजूंसाठी वरदान, वर्षभरात जिल्ह्यातील 34,435 रुग्णांना लाभ. उन्हाळी कामाची लगबग सुरू, नवीन डाळी बाजारात, भाव मात्र शंभरी पार. चेक बाउन्स प्रकरणी आरोपीस नुकसान भरपाई देण्याची शिक्षा, अतिरिक्त मुख्य दंडाधिकाऱ्यांचे आदेश. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.